पदवी प्राप्त केल्यानंतर कर्वे यांनी एल्फिन्स्टन शाळेत शिक्षक म्हणून शिकवण्यास सुरुवात केली. अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे चौदा पर्यंत त्यांनी तेथे अध्यापन केले. याच काळात कर्वे यांना देशभक्त आणि समाजसेवक गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी आणि महादेव गोविंद रानडे यांच्यासारख्या महापुरुषांची भेट झाली. ते त्यांच्यामुळे इतके प्रभावित झाले की त्यांनी समाजसेवेला आपल्या जीवनाचं ध्येय बनवलं. भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळालं, पण जेव्हा हा भारतीय समाज प्रत्येक बाबतीत जागृत होईल तेव्हा हे स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने मिळेल असं अनेकांनी म्हटलंय. पहिल्या दिवसापासूनच या जागरूकता कार्यक्रमातील सर्वात मोठा मुद्दा म्हणजे महिलांची स्थिती सुधारणं आणि लिंग असमानता पूर्णपणे दूर करणं. समाजसुधारक धोंडो केशव कर्वे म्हणजेच महर्षी कर्वे यांचं नाव आणि कार्य या बाबतीत ऐतिहासिकच मानलं जातं. विधवा पुनर्विवाह आणि महिला शिक्षणाला चालना देण्यात कर्वे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. एकोणावीसशे अठ्ठावन्न मध्ये भारत सरकारने त्यांच्या शंभरव्या वाढदिवशी त्यांना देशातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्न देऊन सन्मानित केलं. आज अठरा एप्रिलला महर्षी कर्वे यांची जयंती. महर्षी कर्वे यांचं कार्य या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. नमस्कार, मी राकेश, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. महर्षी कर्वे हे असे पहिले व्यक्ती होते ज्यांच्यावर भारतीय टपाल विभागाने ते हयात असतानाच टपाल तिकीट जारी केलं होतं. लोक त्यांना प्रेमाने अण्णा कर्वे म्हणून संबोधत. कर्वे यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील शेरावळी गावातील एका निम्नवर्गीय कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव केशवपंत आणि आईचे नाव लक्ष्मीबाई होते. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. प्राथमिक शिक्षणासाठी त्यांना दुसऱ्या गावात चालत जावं लागत. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर ते मुंबईतील एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये दाखल झाले. तेथून त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये गणित विषयात पदवी उत्तीर्ण केली. पदवी प्राप्त केल्यानंतर कर्वे यांनी एल्फिन्स्टन शाळेत शिक्षक म्हणून शिकवण्यास सुरुवात केली. अठराशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित शिकवण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे चौदा पर्यंत त्यांनी तेथे अध्यापन केले. याच काळात कर्वे यांना देशभक्त आणि समाजसेवक गोपाळकृष्ण गोखले, दादाभाई नौरोजी आणि महादेव गोविंद रानडे यांच्यासारख्या महापुरुषांची भेट झाली. ते त्यांच्यामुळे इतके प्रभावित झाले की त्यांनी समाजसेवेला आपल्या जीवनाचं ध्येय बनवलं. एकोणावीसशे सात मध्ये कर्वे यांनी पुणेजवळील हिंगणे गावात एका छोट्याशा झोपडीत मुलींची शाळा सुरू केली. त्यांच्या कठोर परिश्रम आणि प्रतिभेमुळे ते डेक्कन एज्युकेशन कमिटीचे आजीवन सदस्यही बनले. त्यांच्या पहिल्या पत्नीच्या निधनानंतर अठराशे त्र्याण्णव मध्ये त्यांनी त्यांच्या मित्राच्या विधवा बहिणीसोबत लग्न केलं. कर्वे यांनी अनेक ठिकाणी विधवांचे पुनर्विवाहही आयोजित केले. अठराशे शहाण्णव मध्ये त्यांनी पुणे येथे दान केलेल्या जमिनीवर विधवा आश्रम आणि मुलींसाठी अनाथाश्रम स्थापन केलं. एकोणावीसशे सोळा मध्ये कर्वे यांनी महिला विद्यापीठाची पायाभरणी केली. विधवा आणि महिला शिक्षणासाठी आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणारे महर्षी कर्वे यांचं नऊ नोव्हेंबर एकोणावीसशे बासष्ट रोजी वयाच्या एकशे पाचव्या वर्षी निधन झालं. महिला सक्षमीकरणासाठी कर्वे यांचं कार्य केवळ ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं नाही, तर त्यांच्या या कार्यामुळे देशातील महिलांच्या स्वावलंबनाचा एक प्रेरणादायी अध्यायही सुरू झाला. धन्यवाद.
Subscribe to One India and never miss an update.